शिवसेनेचा दसरा मेळावा म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात महत्त्वाचा सोहळा. तब्बल अठ्ठावन्न वर्षाची ही परंपरा आजही तितकीच उत्सुकता निर्माण करते. मात्र यंदाच्या दसरा मेळाव्याबाबत एक वेगळीच चर्चा रंगली आहे, कारण तब्बल वीस वर्षानंतर राज ठाकरे हे शिवसेनेच्या व्यासपीठावर दिसू शकतात अशी शक्यता व्यक्त केली जाते. उद्धव ठाकरे खरंच राज ठाकरेंना आमंत्रण देतील का? आणि जर तसं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणती नवी दिशा मिळेल? या प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न करूयात या खास विश्लेषणातून. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. तीस ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पहिला दसरा मेळावा मुंबईतील शिवाजी पार्कवर आयोजित केला. तेव्हापासून आजवर जवळपास सहा दशकं या परंपरेला झाली आहेत. दसरा मेळावा म्हणजे फक्त एक सभा नाही, तर शिवसैनिकांसाठी ऊर्जा देणारा, दिशा दाखवणारा आणि भविष्यातील राजकीय समीकरणं स्पष्ट करणारा सोहळा. बाळासाहेबांच्या भाषणांची ती धार, ती शैली, ती तडफ आजही अनेकांना आठवते. शस्त्रपूजन करून सुरू होणाऱ्या या मेळाव्यात शेवटी बाळासाहेब ठाकरेंचं भाषण हा नेहमी शिखरबिंदू असायचा. पक्षाचा पुढील मार्ग नकाशा, विरोधकांवरची टीका आणि शिवसैनिकांसाठी नवी लढाई याचाच तो प्रारंभ असायचा. मात्र गेल्या काही वर्षात या परंपरेला वेगळं वळण लागलं. एकनाथ शिंदे यांच्या बंडामुळे शिवसेना दोन गटात विभागली. परिणामी मुंबईत दोन दोन दसरा मेळावे सुरू झाले. एक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, तर दुसरा शिंदे गटाचा. प्रत्येक वर्षी दोन्ही मेळावे राजकीय संदेश देतात, पण यंदाचा दसरा मात्र खास आहे, कारण उद्धव ठाकरे गटाकडून राज ठाकरे यांना व्यासपीठावर आमंत्रित करण्याची शक्यता व्यक्त होते. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं नातं हे सुरुवातीपासूनच अनेक वळणांनी भरलेलं आहे. राज ठाकरेंनी शिवसेनेत असतानाच बाळासाहेबांचा करिश्मा जवळून अनुभवला. पक्ष संघटनेत तरुणांची नवी फौज आणली, परंतु कालांतराने मतभेद वाढले आणि दोन हजार सहा मध्ये राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्थापन केली. त्या क्षणापासूनच ठाकरे कुटुंबात दुरावा निर्माण झाला. अनेक वर्ष राज आणि उद्धव ठाकरे यांच्यात केवळ टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप सुरू राहिले. मात्र गेल्या काही महिन्यात चित्र बदलताना दिसलं. मराठीच्या मुद्द्यावर दोघे एकत्र आले. पाच जुलैला मुंबईत झालेल्या विजयी मेळाव्यात राज आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसले. त्यांच्या भाषणांमधूनही काहीसं स्नेह दिसलं. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी गणपतीच्या निमित्ताने राज ठाकरेंच्या घरी जाऊन भेट दिली. या भेटींनीच राजकीय चर्चांना उधाण आलं. आता त्यात आणखी भर पडलीये, कारण उद्धव ठाकरे गटाकडून दसरा मेळाव्यात राज ठाकरे यांना बोलावण्याची शक्यता व्यक्त झाली आहे. शिवसेनेचे नेते सचिन अहिर यांनी नुकतंच प्रसारमाध्यमांशी बोलताना असं वक्तव्य केलंय की दसऱ्याला तुम्हाला चांगली बातमी ऐकायला मिळेल. कदाचित राज ठाकरेंना आमच्या पक्षाकडून दसरा मेळाव्याचं निमंत्रण दिलं जाऊ शकतं. हे वक्तव्य बाहेर आल्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळ उडाली.
कारण हा फक्त एक मेळावा नसेल तर ठाकरे कुटुंबातील दुरावा मिटण्याचा एक मोठा संकेत असेल. तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या दसरा मेळाव्याबद्दल शिवसेनेचे खासदार संजय राऊत नेमकं काय म्हणालेत हे आपण पाहूयात.
मला त्याच्याविषयी काही माहीत नाही. मी इतकं सांगू शकेन की सन्माननीय उद्धव ठाकरे व सन्माननीय राज ठाकरे यांच्यामध्ये उत्तम प्रकारचा संवाद, सुसंवाद अनेक बाबतीत सुरू आहे, एवढं मी तुम्हाला खात्रीनं सांगेन.
दोन्ही कार्यकर्ते दोघांच्या मेळाव्यामध्ये देखील सामील होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांचे.
मी याच्या बघा, मेळावा हा शिवसेनेचा असतो, दसरा मेळावा हा शिवसेनेचा असतो. माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरे यांचा एक वेगळा मेळावा गुढीपाडव्याला होतो, अशी माझी आतापर्यंतची माझी माहिती आहे. दोन स्वतंत्र पक्ष आहेत. विचारसरणी जरी मराठी माणसासंदर्भात एक असली तरी दोन स्वतंत्र पक्ष आहेत. शिवसेनेचा दसरा मेळावा परंपरेनं दसऱ्यालाच होतो. शिवसेनेचे पक्षप्रमुख मार्गदर्शन करतात आणि माझ्या आतापर्यंतच्या आकलनानुसार राज ठाकरे हे गुढीपाडव्याला त्यांच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतात.
जर खरंच राज ठाकरे दसरा मेळाव्याला आले तर तो एक ऐतिहासिक क्षण ठरेल. तब्बल वीस वर्षानंतर राज ठाकरे पुन्हा शिवसेनेच्या व्यासपीठावर भाषण करताना दिसतील. त्यांच्या भाषणाकडे महाराष्ट्राचं डोळस लक्ष लागून राहील. ते नेमकं काय बोलतील, सत्ताधारी भाजप शिंदे गटावर कशा प्रकारे हल्ला चढवतील आणि सर्वात महत्त्वाचं, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकत्र येणार का, हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित होईल. हे समीकरण जर खरंच जुळलं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये त्याचा थेट परिणाम होणार हे नक्की. मुंबई महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ठाकरे बंधूंनी हात मिळवणी केली तर विरोधकांसाठी मोठं आव्हान उभं राहील. दोन हजार सतराच्या मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेना आणि मनसे आमने सामने होते, पण यावेळी जर दोघे एकत्र आले तर त्याचा फायदा उबाठा सेनेकडे झुकू शकतो. इतिहासात बाळासाहेबांनी दसरा मेळाव्यातून अनेकदा मोठे निर्णय जाहीर केलेत. मग ते उत्तर भारतीयांवरील भूमिका असो, हिंदुत्वाचं राजकारण असो किंवा शिवसेनेची भविष्यकालीन दिशा. त्याच परंपरेतून जर आता उद्धव आणि राज एकत्र आले तर तो पुढच्या पिढीसाठी नवा अध्याय ठरेल. पण प्रश्न असा आहे की उद्धव ठाकरे खरंच राज ठाकरेंना निमंत्रण देतील का आणि राज ठाकरे ते निमंत्रण स्वीकारतील का? कारण दोघांमधील जुन्या कटू आठवणी आजही लोकांना माहीत आहेत. मनसेचा अजूनही स्वतंत्र पक्ष म्हणून विचार आहे. पण जर ठाकरे बंधूंनी एकत्र पाऊल टाकलं तर ते केवळ निवडणुकीपुरतं नसेल, तर ते महाराष्ट्राच्या राजकारणातील नवीन समीकरणाचं दार उघडेल. दोन ऑक्टोबरला यंदाचा दसरा आहे. जर त्या दिवशी खरंच उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंना व्यासपीठावर आणलं तर तो दिवस इतिहासात नोंदवला जाईल.
महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय कार्यकर्त्यांचं, प्रत्येक नागरिकाचं लक्ष या मेळाव्याकडे असेल. राज ठाकरेंच्या भाषणातील प्रत्येक शब्द पुढच्या काही महिन्यांच्या राजकारणाला दिशा देईल. तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे खरंच राज ठाकरेंना निमंत्रण देतील का? आणि जर तसं झालं तर ठाकरे बंधूंचं एकत्र येणं महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणती नवी दिशा देईल, हे कमेंट्स करून नक्की कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.